नमस्कार मित्रांनो, मी Uday lad पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या सर्वांचा आवडत्या युट्यूब चॅनल शेती मित्रवर. व्हिडिओ पाहणाऱ्या प्रत्येक शेतकरी मित्राच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप स्वागत. मित्रांनो, थंबनेल पाहितलं, टायटल वाचलं, होय मित्रांनो, सामान्य कांदा उत्पादक कास्तकार बांधवांसाठी सर्वात महत्वाची अपडेट की आता मोदी सरकार करणार आहे देशांतर्गत बाजारातून 2 लाख टन कांद्याची या ठिकाणी महाखरेदी. होय मित्रांनो, ही सध्याच्या कंडिशनची सर्वात मोठी अपडेट आहे की आता मोदी सरकार करणार आहे देशांतर्गत बाजारातून 2 लाख टन या ठिकाणी कांद्याची खरेदी. मग मोदी सरकार 2 लाख टन कांद्याची खरेदी का करणार? आणि जर मोदी सरकारने 2 लाख टन कांद्याची खरेदी केली तर याचा परिणाम कांद्याच्या भावावरती काय होणार? हाच मित्रांनो सध्याचा यक्ष प्रश्न आहे की जो कांद्याचा बाजारभाव सध्या गडगडला आहे, यामागचं कारण म्हणजे कांद्यावर लादलेली निर्यात बंदी. मग अशा परिस्थितीमध्ये हे कांदा उत्पादक कास्तकार बांधवाला त्या ठिकाणी तोंडाला पानं पुसल्यासारखं तर नाही ना? हाच मित्रांनो प्रश्न आहे आणि याच प्रश्नाचा आता घ्यायचा आहे या ठिकाणी सविस्तर उत्तर. तर बघा मित्रांनो, आपण बघितलं की मागच्या 4-5 दिवसांपूर्वी कांद्याचा भाव वाढत आहे, हे कारण मोदी सरकारने म्हणजे केंद्र सरकारने या ठिकाणी दिलं आणि त्या ठिकाणी कांद्याची निर्यात डायरेक्ट बंद करून टाकली. ज्या कांद्याचा बाजारभाव हा आपल्याला 5000 रुपये प्रति क्विंटलच्या आसपास दिसत होता आणि कुठंतरी असं वाटलं होतं की आता सामान्य कास्तकार बांधवाला इथं काही ना काही फायदा होऊ शकतो, त्याच परिस्थितीमध्ये निर्यात बंदीची कुऱ्हाड चालवण्यात आली आणि त्यानंतर धाडकन एखादं वृक्ष कसं पडतंय तसा मित्रांनो कांद्याचा बाजारभाव त्या ठिकाणी पडला आणि 5000 थेट 2 ते 3 हजाराच्या दरम्यान कांद्याचा बाजारभाव आला. या ठिकाणी शेतकऱ्यांचा रोष दूर करायचा म्हणून केंद्र सरकारने 2 लाख टन कांदा खरेदीला परवानगी देखील दिली. मी म्हणतो यामुळं कांद्याच्या बाजारभावात त्या ठिकाणी आधारभूत किमतीत वाढ देखील त्या ठिकाणी दिसेल आणि कांद्याचा बाजारभाव 3-3.5 हजार रुपये प्रति क्विंटल पर्यंत येईल देखील. पण जे काही चांगलं चालू होतं त्यात अडचणी मात्र निर्माण झाल्यानं आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे की कांदा उत्पादक कास्तकार बांधवांना जर सरकारनं 500 ते 1000 रुपये प्रति क्विंटल बोनस दिलं तर काही अडचण पण नाही ना. म्हणजे मला सांगा, कांद्याची निर्यात बंदी एकीकडे लावली आणि दुसरीकडे 2 लाख टन कांद्याची या ठिकाणी खरेदी करण्याची सरकारने योजना बनवली. यामुळे मी म्हणतो का कांद्याच्या बाजारभावाला आधार देखील मिळेल. पण मूळ प्रश्न राहतो की कांदा उत्पादक शेतकरी मित्राचं काय? तर मित्रांनो, ही सध्याची अपडेट आहे. यामुळं 5 रुपये प्रति क्विंटल फायदा तुम्हाला दिसणार आहे. म्हणजे काय, 5 रुपये प्रति क्विंटल अर्थ नाही, म्हणजे 500 रुपये प्रति क्विंटल म्हणजे 5 रुपये प्रति किलो फायदा दिसेल. पण मूळ प्रश्न तसाच राहतोय की कांद्याच्या बाजारभावात भविष्याचं काय? सरकारने सुद्धा विचार करावा की या ठिकाणी फार कष्टानं शेतकरी मित्र कांदा पिकवत असतो. मान्य की तुमच्यावरती असणारा मुकुट अडचणींचा आहे, काटेरी आहे, पण एकीकडे ग्राहकांनाही तुम्ही त्या ठिकाणी हाताशी धरा, शेतकऱ्यांनाही नाराज करू नका. कारण कसं आहे की उभ्या जगाचा पोशिंदा असणारा कास्तकार बांधव जर या ठिकाणी नाराज झाला तर शेवटी पोटाची खळगी दुसरी कशानंच भरणार नाही. एकीकडे हमीभाव जर दिला सरकारने कांद्याला आणि त्याचबरोबर सरकारनेच कांद्याची खरेदी करून एका निश्चित भावावर विक्रीसाठी उपलब्ध केला तर यामुळे ग्राहक आणि त्यासोबत कांदा उत्पादक कास्तकार बांधवाचे सुद्धा प्रश्न संपतील असं मला या ठिकाणी वाटतंय. तुम्हाला काय वाटतंय? कांद्याला बाजारभाव काय मिळायला पाहिजे? कमेंट सेक्शनमध्ये लिहून कळवा. आवडला असणार हा व्हिडिओ तात्काळ लाईक करा, सामान्य कास्तकार बांधवांपर्यंत पाठवण्यासाठी नक्की शेअर करा. यूट्यूबवर व्हिडिओ पाहत असाल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करा. फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज शेतीमित्र Uday lad याला लाईक आणि फॉलो करा. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र Uday lad आपल्या सर्वांच्या आवडत्या यूट्यूब चॅनल शेतीमित्रवर मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राच्या आणि कास्तकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप आभार.